नमस्कार, मी पवन आडे. स्वागत आहे तुमचं संघर्ष टीव्हीमध्ये. तुमची समस्या आमची बातमी घेऊन आलो आहोत आम्ही साखरा गावातून. हा साखरा गाव आहे आणि हा मतदारसंघ आपल्या यवतमाळ जिल्ह्यातील फेमस असे पालकमंत्री आणि खासदार, म्हणजे पालकमंत्री संजय राठोडजी आणि खासदार संजय देशमुख यांचा हा मतदारसंघ आहेत. आणि या मतदारसंघातील ही कंडिशन आहेत, मी तुम्हाला दाखवतोय. हे मागे बघू शकता तुम्ही, ही कंडिशन आहेत घरकुलची. एक अपंग व्यक्ती आहेत या गावात, दिग्रस तालुक्यातील हा साखरा गाव आहेत. या गावात 300 ते 350 नागरिकांना घरकुल मिळाल्या, सक्षम असूनही. पण अजूनही एक अपंग व्यक्तीला टीनच्या घरात जो राहतो त्याला घरकुलचा लाभ मिळालेला नाहीत. तुम्ही बघू शकता माझ्या मागे हा घर आहेत, बघा तुम्ही बघू शकता. या घरात पावसा पाण्यात, आता बरसातचं वेळ आहेत, आज मुसळधार पाऊस झाला आणि याच घरात हा प्रेमभाऊ इथे राहतो. मरणाच्या अवस्थेत कधी काय कोणती घटना घडेल हे कळूसुद्धा शकत नाहीत. एवढ्या भयानक परिस्थिती आहे ही, एवढी भयानक परिस्थिती आहेत. बघू शकता तुम्ही, हा घर आहेत, हा प्रेमभाऊ इथे बसलेला आहेत. प्रेमभाऊ बघू शकताय, ही कंडिशन आहे, ही कंडिशन आहे ही कंडिशन आहे. बसायलासुद्धा चांगली जागा नाहीत, मागे टीन आहेत, तरीही प्रेमभाऊला घरकुलचा लाभ मिळालेला नाहीत. प्रेमभाऊ मला सांगा, आणि असे मी एक प्रेमभाऊ नाहीत, असे इथे शेकडो नागरिक आहेत, शेकडो गरीब ज्यांना घरकुलचा लाभ मिळालेला नाहीत, शेकडो आहेत. पण प्रेमभाऊची आज मुलाखत घेणार आहोत आपण. प्रेमभाऊ, तुमचं नाव सांगा अगोदर.
प्रेम रंगराव राठोड.
प्रेम रंगराव राठोड,
राहणार साखरा, तालुका डिग्रस, जिल्हा यवतमाळ.
जिल्हा यवतमाळ. तुम्ही अपंग आहात?
हो, मी अपंग आहो. माझ्याजवळ नाही का वन फोर आहे, माझ्याजवळ नाही का सर्टिफिकेट आहे माझं. मी नाही काय हे म्हणतं की मी अपंग आहो मी, पण मला नाही का आतापर्यंत मला काय ते घरकुल काही मला देणार नाही.
भेटले नाहीत का? दिले नाहीत समजा असं वाटतं
भेटले नाही. असं काय माहीत आता, आपण त्याला वोटिंग नाही येत नाही.
असं आहे. कंडिशन अशी आहेत की ग्रामीण क्षेत्रात वोटिंगचा फायदा घेते कोणीही अधिकारी, कोणीही कर्मचारी, कोणीही जे पॉलिटिक्सवाले लोक असतात, राजकारणी लोक, गावातील सरपंच वगैरे वोट देत नाहीत, तू मला वोट देत नाहीत, मी तुम्हाला घरकुल देत नाहीत, कोणत्याही योजनेचा फायदा घेत नाहीत. प्रेमभाऊची हीच एक गलती आहे की त्यांनी त्या पक्षाला मतदान केलं नाहीत.
त्यांनी दुसऱ्या पक्षाला केलं आहे, पण असं नसते. तुम्ही मला वोट दिलं नाही म्हणून म्हणून देत नाही समजा, अशी कंडिशन आहे.
हो हो.
आणि गावात किती लोकांना भेटला आहे घरकुल?
सब एका घराला म्हणजे याच्या घरी शिलाप आहे, त्याच्या घरी म्हणजे शेती आहे, याच्या घरी नाही का 5 एकर शेती आहे, 10 एकर शेती आहे, याच्या घरी शिलापचं घर आहे, याच्यामध्ये दोन दोन तीन तीन घरकुले आहे.
हं. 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 किती दिवसापासून ही कंडिशन आहे तुमची असली?
अरे आता मला नाही का माझा बाप मेला, माझी आई आहे, माझी आई आहे, आम्ही दोघं भाऊ आहे, आम्ही दोघं भाऊ अपंग आहे.
अच्छा.
आम्हाला तिथे आम्हाला घरकुल नाही.
म्हणजे तुमचं वय किती आहे आता?
आता माझं वय आहे आता 48 आहे.
हां, 48.
48, 48.
बघू शकता, 48 वर्षापासून ह्याच कंडिशनमध्ये राहतो प्रेमभाऊ. दाखवा तुम्ही माझ्या मागे, ही कंडिशन आहे. इकडे इकडे नंतर दाखवते. तर ही ह्या टीनचा घर आहे. 48 वर्षापासून राहतो, पण अजूनपर्यंत सरपंचाला दया आली नाहीत प्रेमभाऊवर. का की त्यांनी मतदान केलं नाहीत, मतदान केलं नाहीत. मी पालकमंत्र्यांना, खासदार साहेबांना, हा तुमचा मतदारसंघ आहे, तुम्ही न्याय देसाल का प्रेमभाऊला? हा अंध आहेत, अपंग आहेत, मुलंबाळ आहेत, अशा अवस्थेत राहतो. कधी भरपूर उन्हात, उन्हाळ्याभर काय करता मग तुम्ही?
इथे आम्ही राहतो, घरी राहतो मी.
ऊन तापत असेल ना?
हां मग.
हं.
हो.
ऊन तापत असेल.
हो.
काय सांगू इच्छिता आता?
मग आता काय करायचं, आता इलाज नाही, आता आता ते दिलं, आता आता मी राहील घरी.
अशी आत.
मग.
तर ही कंडिशन आहे प्रेमभाऊची, मी तुम्हाला दाखवतोय. बघा, हा घर आहे प्रेमभाऊचा. या इकडे हा छोटासा घर आहे आणि याच घरात पूर्ण आयुष्य काढलं आहे प्रेमभाऊला, पण अजूनपर्यंत घरकुल दिला नाहीत. आत अंधार आहेत, एकच हा लाईट आहेत, असं टीनला लावलेला हा बोर्ड आहेत आणि या लाईटमध्येच हा जीवन, संपूर्ण जीवन प्रेमभाऊच नाहीत तर त्यांचं संपूर्ण परिवार या घरामध्ये काढतोय. वर्षानुवर्षे याच घरामध्ये राहतोय, याच घरामध्ये राहतोय, याच घरामध्ये बरसातमध्ये, उन्हाळ्यात, तपत्या उन्हामध्ये आणि बरसात भर पावसात आणि थंडीतसुद्धा याच घरामध्ये. मी सांगू इच्छितो सरपंचांना, मी सांगू इच्छितो अधिकाऱ्यांना, तुम्ही एक दिवस प्रेमभाऊच्या घरामध्ये राहून बघा. आपण गावातील सरपंच असता, सरपंचानी गोरगरिबांकडे लक्ष दिलं पाहिजे, पण असं नसते. का नसते? का नाही? कारण इथे राजकारण चालतोय, फक्त राजकारण. यांनी मला वोट दिले नाहीत, ज्याने मला वोट दिले, जो माझं चापलूसी करेल त्यालाच मी देईल, अशी कंडिशन असते. मी प्रेमभाऊचा एक चुलत भाऊ आहे, त्यांचीसुद्धा मुलाखत घेणार आहोत. ते काय म्हणणार हे आपण बघा. तर आपल्यासोबत प्रेमभाऊचा चुलत भाऊ आहेत.
भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अंकुश विष्णू राठोड.
काय वाटते प्रेमभाऊची कंडिशन काय काय सांगू इच्छिता?
प्रेमभाऊबद्दल बोलावे तर खूप काही आहे. हे आमचे मोठे बाबाचे मुलं. सांगावं तर असं तर आत्ता त्यांचं वय 48 वर्षांचं, तरी पण आत्तापर्यंत त्यांना घरकुलांचा लाभ भेटलेला नाही आहे. नुकताच नुकताच आता निवडणूक आली तर त्यांना कोणत्या तरी प्रकारे आमिष देऊन त्यांना सांगतात की यावेळेस तुम्हाला नक्कीच घरकुल देऊ. आतापर्यंत असंच चाललं आहे. हां, दोन्ही भाऊ आतापर्यंत अपंग आहे, त्यांना कोणत्याही प्रकारचा लाभ नाही. आई विधवा आहे. मोठे बाबाला जाऊन कमसे कम आतापर्यंत 12-15 वर्ष झाले, त्यापेक्षा जास्त झाले. जन्मताच आंधळे आहेत आणि दृष्टीहीन आहेत. त्यांना घरकुलची अत्यंत गरज आहे, कारण की या टीनच्या पत्र्यात दोन मुलं, घरची बायको आणि ते अत्यंत खराब अवस्थामध्ये ते या घरामध्ये गुजारा करतात. सांगावं तर असंच भर पाण्यातनी पाणी जर आलं, आता कालच मुसळधार पाऊस झालेला आहे, मुसळधार पावसामध्ये ते कसं काय राहिले असतील, कसं त्यांचा गुजारा होत असेल. जवळच शाळा आहे, इथं शाळेमध्ये पाणी पडतात, त्या मुलांना <clears throat> धरून त्या शाळेमध्ये जावं लागतं. तर खरंच यांची अवस्था खूप खूप दुर्दशा आहे. तर मी BDO साहेबांना, गावातील सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामसेवकसुद्धा त्यांना एक विनंती करतो की खरोखर त्यांना या घरकुलांचा लाभ द्यावा. त्यांना कोणत्याही प्रकारी त्यांना वगळू नका. ते खरोखर ते लाभार्थी आहेत, ते त्यांच्यासाठी पात्रता आहे, त्यांना त्या पात्रतेचा लाभ द्या, त्यांचा हक्काचं घरकुल द्या.
प्रधानमंत्री आवास योजना जेव्हापासून सुरुवात झाली तेव्हापासून प्रेमभाऊ प्रतीक्षेत आहेत. हालाकी त्यांचा नंबर पहिल्या क्रमांकावर असलं पाहिजे, पण प्रतीक्षा यादीत 450 नंबरवर आहेत. हा प्रेमभाऊ जर 400 नंबर, 450 नंबरवर असेल, 450 नंबरवर प्रेमभाऊ आहेत.
प्रेमभाऊ.
सांगितले.
हां.
खरोखरच 450 म्हणजे 450 लोक याच्यापेक्षा गरीब आहेत का गावात?
असं जर त्यांचं चौकशी केली तर पहिलं तर असं मानधन म्हणावं लागेल तर अपंग, विधवा, कारण की ते विधवा पण आहे, घरातनी मोठे हे अपंग आहेत आणि भूमिहीन पण आहे. कोणत्याही पात्रतामध्ये बसवलं तर ते बसतात, पण त्यांचा वगळण्याचं कारण हेच समजून येत नाही. भाऊने जसं म्हटलं मी वोटिंग अद्याप करत नाही, हे तत्वाची लढाई झाली. हा तत्वाची लढाई झाली, जेणेकरून 48 वर्ष त्यांचे वय झाले, आतापर्यंत त्यांना ना घरकुल देत नाही आहे. म्हणजे त्यांना वाटत असेल मी जेणेकरून दुसऱ्याला जर वोटिंग केली तर मला त्यांचा कोणता तरी लाभ होईल, हे त्यांचा दृष्टिकोन असेल. पण त्यांचा दृष्टिकोन हे आहे की आम्हाला हा मतदान करत नाही, मग यांचा आपण शेवटला करू, हा त्यांचा निर्णय असेल तर आपण काय समजू त्यांना.
बरोबर, हीच कंडिशन आहेत. जिल्हाधिकारी साहेब, कोणतेही कर्मचारी सांगतात की आवर्जून मतदान करा, मतदान करणे आपला कर्तव्य आहे. पण मतदानाचा जर ही वेळ कंडिशन येत असेल मतदान करून तर काय फायदा गोरगरिबांचा आपण म्हणताय. तर आता प्रतीक्षा आहेत पालकमंत्री साहेबांकडून, आपल्या खासदारकडून, पालकमंत्री साहेब संजय राठोडजी आणि आपले यवतमाळ जिल्ह्याचे खासदार संजय देशमुख कोण न्याय देतील प्रेमभाऊला, हेच या व्हिडिओतून बघायचं आहेत आपल्याला. समोर जे न्याय देतील त्यांचं व्हिडिओसुद्धा आपण टाकणार आहोत. तर याच माध्यमातून आपल्याही गावात अशी कोणतीही समस्या जर असेल तर आम्ही घेऊन येत आहोत तुमची समस्या आमची बातमी, तुमची समस्या आमची बातमी. आम्ही तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल बातमीच्या माध्यमातून. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर जरूर करा अधिकाऱ्यांपर्यंत आणि आमदार, खासदार, पालकमंत्री, खासदार यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि प्रेमभाऊ एका गरीब व्यक्तीला न्याय भेटला पाहिजे. धन्यवाद.